Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात जीएसटीचे बनावट रॅकेट चालवणाऱ्या साजिद अहमद शेख या वकिलाला कोल्हापूरच्या केंद्रीय जीएसटी गुप्तचर यंत्रणेने गुरुवारी धडक कारवाई करत अटक केली. साजिद शेख याला न्यायालयात हजर केले, त्यावेळी त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी ठोठावली आहे. त्यानंतर त्याची रवानगी कळंबा मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली. आतापर्यंत केलेल्या तपासात सुमारे पन्नास कोटी रुपये बनावट पावत्यांद्वारे त्याने वापरले गेल्याचे निष्पन्न झाले आहे. साजिद याने सोलापुरात तीस कंपन्यांचे जाळे तयार केले होते. त्यातील निम्म्याहून अधिक कंपन्या या बनावट आहेत. मालाचा पुरवठा न करताच तो लोकांना बिले द्यायचा. काही दिवसांपूर्वी केंद्रीय जीएसटी गुप्तचर यंत्रणेने साजिद शेख याच्या सोलापूर येथील कार्यालयावर छापा टाकला होता. छाप्यात त्याचा कॉम्प्युटर, मोबाईल आदी वस्तू जप्त करण्यात आल्या. जप्त वस्तूंची फॉरेन्सिक उकल करण्यात आली. त्यातून जीएसटी गुप्तचर यंत्रणेने सोलापुरातील एकाच दिवशी बारा कंपन्यांच्या ठिकाणी छापे टाकून सर्च ऑपरेशन केले होते. या सर्व माहितीच्या विश्लेषणातून साजिद याने बारा कंपन्यांमार्फत सुमारे पन्नास कोटींचा कर बनावट पावत्यांद्वारे वापरला गेल्याचे निष्पन्न झाले. सोलापुरातील साजिदच्या एकूण तीस कंपन्यांच्या तपासातून हा आकडा शंभर कोटींपर्यंत जाण्याची शक्यता अधिकाऱ्यांनी वर्तवली आहे. ही कारवाई जीएसटी कायद्यातील कलम एकशे बत्तीस खाली वरिष्ठ गुप्तचर अधिकारी अभिजित भिसे, गुप्तचर अधिकारी वरुण सिंग, अतुल कुमार जयस्वाल यांनी पार पाडली. साजिद याने केलेला गुन्हा अजामीनपात्र आहे. या प्रकरणात त्याला किमान पाच वर्ष कारावासाची शिक्षा या प्रकरणात त्याला किमान पाच वर्षे कारावासाची शिक्षा शक्य असल्याचे वरिष्ठ गुप्तचर अधिकाऱ्यांनी सांगितले.